कल्याणकर श्री बालाजी देवीदासराव, 86 86, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार. कल्याणकर यांचा जन्म 1 जून 1980ला झाला. त्यांचं जन्मठिकाण नांदेड असून तसेच त्यांचं शिक्षण BA झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांची पत्नी श्रीमती संध्या या आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व समाजकारण हा आहे आणि त्यांचा पक्ष शिवसेना आहे. त्यांचा मतदारसंघ 86 नांदेड उत्तर, जिल्हा नांदेड हा असून त्यांनी यापूर्वी विविध क्षेत्रात काम केलेलं असून नगरपालिकेचे नगरसेवक, नांदेड नगरपालिकेचे नगरसेवक तसेच विरोधी पक्षनेता, महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेता म्हणून मोठ्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. त्यांना वाचन व सामाजिक कार्य करण्याचा छंद असून ते राहायला म्हणजे त्यांचा निवास गोविंद निवास, तरोडा खुर्द, मालेगाव रोड, नांदेड, जिल्हा नांदेड येथे ते राहतात. आता त्यांचा जो निवडणूक निकाल आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या 2019च्या निकालावरच पुढील विधानसभेच्या संदर्भात जी मतदार होणार आहे, निवडणूक आता 2024-25ला होणार आहे, तर त्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं अटीतटीच्या लढती होणार आणि कोण जिंकणार, परत यांना तिकीट मिळणार की नाही मिळणार, कारण बऱ्याचशा काही फाटाफुटी पक्षामध्ये झालेल्या आहेत. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील खूप वेगळ्या पद्धतीचं एक निकाल लागलेले आहेत आणि ते निकाल काही पक्षांना विचार करायला लावणारे आहेत, तर काही पक्षांना ते निकाल अचंबित करणारे असे आहेत. तर या श्री बालाजी देवीदासराव कल्याणकर यांना 2019च्या निवडणुकीमध्ये 62,884 मतं मिळाली आणि एकूण मतदान झालं 1,89,501 पैकी 62,884 मतं शिवसेना असलेले, शिवसेनेचे उमेदवार असलेले बालाजी देवीदासराव कल्याणकर यांना मिळालेत. त्यानंतर त्यांचा विरुद्ध जे लोक उभे राहिले होते या निवडणुकीमध्ये, त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे श्री DP Sawant यांना 50,778 मतं मिळाली. त्यानंतर श्री फिरोज लाला यांना ऑल इंडिया मजलिस इस्तेमाल मुस्लिमीन यांना 26,699 मतं मिळाली. त्यानंतर मुकुंदराव चावरे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 1,105 मतं मिळाली. तर हे जे मतदान परत एकदा वाचून दाखवतो. हे मतदान जे आहे, एकूण झालेलं मतदान 1,86,546 आणि या बालाजी देवीदास कल्याणकर यांना 62,884 मतं मिळाली. त्यानंतर DP Sawant भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे यांना 50,778 मतं मिळाली. त्यानंतर फिरोज लाला ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यांना 41,892 मतं मिळाली आणि मुकुंदराव चावरे हे वंचित बहुजन आघाडीचे यांना 26,569 मतं मिळाली आणि प्रकाश बागटे हे बहुजन समाज पार्टीचे होते, यांना 1,105 मतं मिळाली. आता 62,884 मतं ही कल्याणकर यांना आहेत आणि त्यांच्या विरुद्ध काँग्रेसला 41,000, 50,000 आणि AMIला 41,000, बहुजन आघाडीला 26,000 आणि बहुजन समाज पार्टीला 1,000 असे जर मतं धरले तर 50, 41, 26 आणि 1 असे मिळून जवळजवळ 110, 115, 1,15,000पर्यंत, 1,10,000पर्यंत त्यांना विरोधी मत आहेत आणि त्यांना मिळालेले फक्त मत आहेत 62,884. तेव्हा हे वातावरण बदललेलं आहे आणि नेमकी परिस्थिती काय होईल हे काय सांगता येत नाही. कारण वस्तुस्थिती अशी की आता शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेनेचे शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ते दोन झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष झालेले आहेत. त्यानंतर दुसरा चमत्कार असा आहे त्याच्यामध्ये की अजित पवार हे भाजपच्या गोटात गेलेले असल्यामुळे, तसेच तेथे शिंदे अगोदरच असल्यामुळे भाजपची वाताहत झाली की काय असे काही लोक बोलायला लागलेत. त्यामुळं आता कोण निवडून येईल या 2024च्या निवडणुकीमध्ये हे कुणालाही सांगता येणार नाही. कारण एक मतदारसंघामध्ये जर यांचं चांगलं काम असेल तर हे कदाचित निवडून येऊ शकतात. पण जर समजा यांनी या मतदारसंघामध्ये लोकांना यांचं काम जर आवडलेलं नाही, विविध विकास कामं जर यांनी केलेले लोकांना आवडलेले नाहीत किंवा यांनी केली नाहीत, तर अशा उमेदवारांना शक्यतो उमेदवाराला जनता सहजपणे नाकारू शकते. आणि या मतदारसंघामध्ये आता जी लढाई होणार आहे तर या मतदारसंघामध्ये ती अत्यंत अटीतटीची आणि कोण निवडून येईल हे आताही सांगता कुणालाच येणार नाही. तर अशा पद्धतीचं हे राजकारण नांदेड उत्तरमध्ये चालू आहे आणि ह्या राजकारणामध्ये कोण निवडून येईल हे सहज सांगता येत नाही. आपण एक कॉमेंट करा की कोण निवडून येईल, तुमचा आवडीचा उमेदवार कोण तो. आणि आमचा हा ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ बघत राहा. कारण तुमच्या कॉमेंटवर आम्ही सांगू शकतो की हा उमेदवार निवडून येऊ शकतो. तर ह्या चॅनलला, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.